याला हातात ठेवायला पिशवीने आणले काय नाही आणले. कसं आहे मित्रांनो, मजेत ना मजेत स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज जातोय घरून कुर्ल्या पकडायला. तर जाऊया, आधी काढून पकडायचे आज, म्हणजे हाऊस आपण काढू लावणार आहोत. तर जाऊया, तर चला. बाबू आलाय मुंबईवरून, तर बोलू जाऊया आता तर. तर चला मित्रांनो, घरी बांधायचे, मग कोंड्याला कोंड्याला बांधणार आहे. तर कोंडा तोडतोय बाबू. बाबू आलाय मुंबईकर आणि कामाला लावलं त्याला मी.
आपण आपल्या इकडे
तर अनिल तो घेऊन येला, इथून जाऊ मग काढू खात्याला. तर चला
हे बघत आहे, गऱ्या बांधतोय गऱ्या.
काल आगाला आला ना
मित्रांनो चला आता नंतर व्हिडिओ यांची चालू होणार आहे कंटिन्यू.
ओमदा काकाने गेलेला काल.
घरी बांधतो जरा, खराब आहेत रे.
साऊंड गन येणार आहे की नाही गणपतीत?
हां
डेक
देख काय काय माहीत नाही,
डेक शिवाय माझ्या थोडी येणार आहे काय नेसू?
हो नाही तर
त्यावेळेस गाडीचं ठरलं पाहिजे ना, गाडीचं
अरे ऐक्या
गाडी ठरली ना मोठी पंचावन्न सीट.
पंचावन्न कुठली.
ए
स्वामी समर्थ काहीतरी नाव म्हणाला किशोरदा.
हम्म ती माहिती आहे, पण ती यांची आहे ना, तिकीट आपण नाही करू शकत, त्यांची आहे ना ती.
हा ते कुठं बांधतो?
हवा गऱ्या बांधाय बांधायला मदत करत आहे.
ओ विश्वाल
त्यांची मेला ठेवलं शार्ट भरचा.
हम्म
सांग मित्रांनो, हे सर्वांना सांग हे
मित्रांनो आता घरी बांधतोय. ह्याला आता ह्या दऱ्यांना काढू लावायचे. हे तुटणार रे बघ, नशीब आता वडली
ती ह्याला घट्ट बांधलं पाहिजे कसरूड.
कसरूड दे हे दे जरा बोरस दे राजू कसरूड राजू.
नको गाजर रे बोलते झोंबेल तो त्याला.
नाही केस केस लागत नाही, बारका असून त्याचे लागत.
अरे अरे आपण व्हिडिओचा आहे बिझनेस आपला चालू व्हिडिओचा. हा
बिझनेस म्हणतो हा असा पाहिजे तुमच्या.
किती महिन्यानंतर व्हिडिओ येतात रे आपल्या तिघांच्या ह्याच्यात.
मग तू नाटक हा इथं ह्याला जरा तोडतोय चांगलं राहायला करत तंतू
झालं काय खतायला नव्हतं.
हो, काढू खते दाखव जा, काढू खते दाखव.
मित्रांनो काढू खातोय आता हा. हा बघा इथे, इथे बघ, इथे
नुसतं जावायला लागले रे बेटा.
इथे बघ, इथे खाली
तिथे वरती जायचं.
इकडे असतील रे कुठे बघ. आता भेटतात ना पण डायरेक्ट उपास ना, लगेच येतात तू बाहेर. आला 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 बघ.
बॉटल आणजा.
<laughs> अरे ते विसरलो आपण. अरे बॉटल दे, त्याशिवाय करणार.
भेटले का?
हम्म, भेटले भरपूर आहे. हम्म, बॉटल आहे. साप सारखे आहेत रे ते. तू तरी
चिंगचांग.
साप सारखे वाटतात रे. पोरांना ठीक आहे हात लावाय पण. काय तुम्ही नारळ हे करा, नारळ मी हात लावणारच नाही त्यांना. मित्रांनो सापाला हात लावत नाही पण.
तू कसा जिथे साप पकडत नाही, मेलेले पकडतोस.
ह्या तो ह्या तो ह्या इथे. हा ते ते का खनाव
हे काय तूच मारलास ना, भेटत नाही
काय
साप.
ना इकडे जोड आपण मध्ये इथे कशाला येऊ. घट्ट जमीन आहे रे. तुमचं
तिथे खचले मग.
हा घे घे भेटल्याशी कारण तुला ना. किडे मकोडे माहीत पडलं नाही पाहिजे, थोडं लक्षात ठेव. <laughs> अरे कुत्रा काय बघतोय, तुला नाही समजणार ते. राजू काय बघतोय रे? हा
आता
तर मित्रांनो त्या पर्याला पाणी बघा किती आहे ते, गेला ना बुक्कन खाली. आणि हा आपल्या पर्यात हा पडला कुठेतरी. तर जाऊया आधी गणपती कोंडीवर. चल करतो. रोवणीन झाले का बघा इथली. परवा एकच कली भेटली होती, आज बघूया. चार वाजलेत, झाले असते कारण परवा एक तरी कली होती. एखादा कोण येऊन नाही गेला असं झाले असते, पण कळ्या शोधायला लागतील. नाही रे, अरे असायला हवी इथं कळी, तर मागे एकच धरली होती, इथं घातलेली. नाही रे अजून बाबू,
थोड्याच येतात वाटतं.
अरे किती लेट, सरड्यावरला धरून संपल्या. चल
त्याच्यानंतरच आलेलो आपण ना.
ना खाली जायला पाहिजे, खाली धरली असणार एक. अरे हे काय जाम झालंय, आयचं पाणी बघ. तर मी तर आधी तिकडे जाऊया. पाणी बघा. तर मित्रांनो पाणी बघ किती आहे ते, मधी बघ कसलं आहे ते, असं आलंय, असं होतंय, असं होतंय मध्ये. आणि इकडं बघा मित्रांनो, अशा ठिकाणी आलं तर आपली काळजी घेऊनच काय ते करायचं. आणि आपल्याला माहिती आहे कुठं काय पाणी वाढतं कमी होतं काय ते. एका साईडला ह्या साईडला येत नाही पाणी जास्त. बाबा ढकलशील माझ राजू. पाणी बघ जबरदस्त आहे पाणी, जबरदस्त. इकडून गेले पाणी बघा, हे धुपलंय पुरं, म्हणजे हे पण डुबलं असणार ते. इथून पाणी गेलं इथून. तर आधी काढू लाग घरीला. आ काटा काडूला घरी लावून, घरी ना काडूला गया आणि मग पाण्यात टाकतो. ए बाबा जास्त फिरू नको इकडे तिकडं. एका फ्रेम मध्ये बघा दोघे जण चंगू मंगू.
आणि बघ.
काठीला गरायला आहेत ना त्यांना काडू लावून ती आता काठी ठेवायची अशी पाण्यात, तर पाण्यात ठेवली. आता बघूया, वाट बघायची जरा. मी इथं ठेवले, बाबून तिथे ठेवले नाही. पाण्याचं वातावरण बेकार वाटतं इथे, जास्त वेळ लागतो यायला. काडू अजून कसे लहान आहेत ना. काला मासा खातोय. खाली कुर्लीन पकडला ना की समजतं काठीला. तर मित्रांनो एक कुर्ली भेटले पण लहान आहे.
राहू दे भवानीचे,
नको ना सोडून द्या, केवढीच आहे ती यंदाच्या बा याच्यातल्या आवारातली चावली ना सोडते.
राहू दे भवानीचे.
<laughs> ठेव मग आधी. आता फोन केला होता, पिशवी आणलास?
मी काय आणली रे?
आता चड्डीत ठेव, खिशात ठेव आता. मित्रांनो पाऊस भरपूर आहे म्हणून दाखवू शकलो नाही. काठीवरती उचलले बघतो तर काय कुर्ली बघा कसली आहे ती. मला याला हातात ठेवायला, पिशवी नाही आणले काय नाही आणले.
हम्म
तिथे खाली पण येत नाही डेंगे एवढे, एवढेच येतात ना?
हम्म ब ब जरा
हो, एवढेच येतात हो.
त्याला ठेवूया हातात, नंतर पानात गुंडलूया. दाखवतो, जुनी आहे जुनी ट्रिक. माझा दादा म्हातारा होता तो आणायचा असा घेऊन सड्यावरून पानातनं बांधून दाखवतो मला. कुर्ल्या भेटलेत, पानात गुंडून पिशवीने आणलेले आहे. दोन बारके भेटले तर सोडून द्या. मोठी ठेवून काय फायदा आहे?
ते भेटलं तर
भाजून खाणार आहे.
तुला भेटलं तर
इकडे ये बारक्या. पानात लपलेली आहे कुर्ली. ही जरा चलाक आहे. जा बाय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. लय पासवर्ड.